ची योजना आपण जाहीर केलेली आहे. आपण जर बघितलं तर यापूर्वी आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, पंजाब असेल, कोणीही एवढी मोठी योजना केली नाही. पंजाबची योजना दहा हजार कोटीची, कर्नाटकची आठ हजार कोटीची, तेलंगणाची दहा हजार कोटीची, आंध्रची पंधरा हजार कोटीची आणि महाराष्ट्राची योजना ही चौतीस हजार कोटी रुपयाची योजना आपण जाहीर केली आहे. या योजनेच्या अंतर्गत जे विविध थकीत शेतकरी आहेत अनेक वर्षापासनं, या सगळ्यांना आपण कर्जमाफी देण्याचा निर्णय केला. त्याच्यामध्ये काही अटी आपण टाकल्या. पहिल्यांदा तर ही कर्जमाफी आपण सरसकट केली, म्हणजे जमिनीची कुठली मर्यादा त्याला ठेवली नाही. अल्पभूधारक असं पहिल्यांदा आपण म्हटलं होतं, पण त्यानंतर शेतकऱ्यांकडनं मागणी आल्यानंतर आपण याच्यामध्ये जमिनीची कुठली अट न ठेवता सर्व शेतकरी याला पात्र केले. दीड लाखापर्यंतची जी कर्ज होती थकीत, ही पूर्णपणे आपण त्या ठिकाणी रद्द केली आणि ते पैसे सरकारच्या वतीनं जमा करण्याचा निर्णय केला. याच्यामध्ये जवळजवळ छत्तीस लाख पेक्षा जास्त शेतकरी यांचा सातबारा पूर्णपणे कोरा होणार आहे. त्या व्यतिरिक्त अजून जवळजवळ पाच लाख शेतकरी असे आहेत, त्यातले तीन लाख तर असे शेतकरी आहेत की ज्यांनी दहा हजार रुपये, वीस हजार रुपये, तीस हजार रुपये भरले तरीही दीड लाख रुपये सरकारचे मिळून त्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. आणि पाच साडेपाच लाख शेतकरी असे आहेत की ज्यांना फार जास्त पैसे भरावे लागणार नाहीत आणि या दीड लाख रुपयामुळे वन टाइम सेटलमेंटच्या माध्यमातून त्यांचाही सातबारा कोरा होणार आहे. जवळजवळ लाख दीड लाख शेतकरी असे आहेत की ज्यांचं कर्ज हे फार मोठं आहे आणि त्यांना देखील दीड लाखाचा फायदा आम्ही निश्चित देणार आहोत, पण त्यांना उर्वरित कर्जाची तजवीज ही करावी लागेल. आणि या माध्यमातून चाळीस लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना थेट या योजनेचा फायदा घेऊन आपलं सातबारा कोरा करता येईल. त्यानंतर ज्यांनी आपल्या कर्जाचं पुनर्गठन केलंय त्यांना देखील याच्यामध्ये आपण धरलेलं आहे, पण काही पुनर्गठित आणि चालू कर्ज नियमित भरणारे आहेत त्यांच्याकरता देखील आपण थोडी वेगळी योजना तयार केलेली आहे. आणि यासोबत जे दरवर्षी नित्य नियमाने कर्ज भरतात अशा प्रकारच्या शेतकऱ्यांचा देखील आपण विचार केला आहे. खरं म्हणजे ज्यावेळी मी विधानसभेत बोललो होतो त्याच वेळेस सांगितलं होतं की नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला असं वाटू नये की आपण नियमित भरलं हे योग्य झालं नाही आणि म्हणून त्यालाही आम्ही काही ना काही योजना देऊ. त्यानुसार पंचवीस हजार रुपये आपण त्याला किंवा पंचवीस टक्के पण किमान पंधरा हजार रुपये अशा प्रकारची योजना ही त्याच्याकरता देखील आपण आणली आहे. आणि एकत्रितपणे चौतीस हजार कोटी रुपयाचा या योजनेचा वित्तीय भार आहे. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की गेल्या दोन वर्षामध्ये आणि पुढच्या तीन वर्षामध्ये जो पैसा आम्ही शेती क्षेत्रावर खर्च करणार आहोत. हा माझा दावा आहे की गेल्या पन्नास वर्षात कधीही एवढा पैसा शेतीच्या क्षेत्रावर कुठल्याही सरकारने खर्च केलेला नाही, तो आम्ही निश्चित खर्च करू आणि शेतीचं.